नमस्कार मित्रांनो, swami_krupa चॅनलवर तुमचं मनःपूर्वक स्वागत आहे. आज आपण एक अशी गोष्ट पाहणार आहोत जी तुम्हाला शिकवेल की भाग्य हे लिहिलेलं असतं, पण श्रद्धा आणि संयम त्याला जिंकू शकतं. ही गोष्ट आहे शंकर नावाच्या एका गरीब शेतकऱ्याची. शंकरचं लहानसं कुटुंब, ताई, पत्नी आणि दोन लहान मुलं. शंकर खूप मेहनती, प्रामाणिक आणि देवभक्त होता. तो दररोज जय स्वामी समर्थ म्हणत दिवसाची सुरुवात करत असे. पण नशीब त्याच्या विरोधात होतं. पिकं बरं नसायचं, पैसा टिकत नसायचा, आजारपण घरातून जात नव्हतं. एक दिवस त्याचं शेवटचं उरलेलं पीकही पावसामुळे खराब झालं. घरात काहीच नव्हतं, फक्त एका कोप्यात ठेवलेली स्वामींची मूर्ती आणि एक जुना फाटका झेंडूचा हार. त्याच्या पत्नीने रडत विचारलं, शंकरा, किती दिवस हीच आशा धरायची? किती दिवस उपाशी झोपायचं? शंकर शांतपणे म्हणाला, आपण जे करतोय ते योग्य आहे. उर्वरित स्वामी बघतील. माझं भाग्य मी लिहिलेलं नाही, पण स्वामी माझ्यासोबत आहे, हीच माझी शक्ती आहे. त्या रात्री शंकर मंदिरात जाऊन दिवसभर उपवास करून बसला. त्याचं डोळ्यात पाणी होतं, पण मनात श्रद्धा. तो शांतपणे म्हणाला, स्वामी, जर तुम्ही असाल तर माझं काहीतरी भलं करा, नाहीतर मला बळ द्या हे सगळं सहन करायचं. त्या रात्री त्याला स्वप्नात एक वृद्ध माणूस भेटतो आणि म्हणतो, उद्या पहाटे घरासमोर एक पांढरा बैल येईल, त्याच्यामागे चालत जा, तुझं नशीब तिथं वाट पाहत आहे. शंकर सकाळी उठतो आणि खरंच घरासमोर एक पांढरा बैल उभा असतो. तो त्याच्यामागे चालायला लागतो. बैल एका मोठ्या जमीन मालकाच्या शेतात जातो आणि तिथे मालक शंकरला विचारतो, तू कोण? माझा बैल कसा गेला? शंकर प्रामाणिकपणे सगळं सांगतो, स्वप्न, स्वामी आणि आपली अवस्था. मालक भारावून जातो. म्हणतो, माझ्या शेतासाठी एक विश्वासू माणूस हवा होता आणि तूच तो आहेस. आजपासून ही जमीन तुझ्या जबाबदारीवर आहे. शंकर मेहनतीने काम करतो. काही महिन्यात त्याचे जीवन बदलतं. घरात अन्न, कपडे आणि हसू परततं. पण एक गोष्ट मात्र बदलत नाही, त्याचं स्वामींवर असलेलं अढळ निस्सीम प्रेम. तो रोज मंदिरात जातो आणि सांगतो, स्वामी, भाग्य बदललं की नाही माहिती नाही, पण तुम्ही मला हार मानू दिली नाहीत, हीच माझी जिंक आहे.
मित्रांनो, भाग्य कोणी बदलू शकत नाही, पण श्रद्धा, संयम आणि स्वामींवरचा विश्वास तुमचं आयुष्य नक्की बदलू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंटमध्ये जय स्वामी समर्थ लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.